उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वांचे आवडणारे पेय म्हणजे लिंबू सरबत. अगदी स्वस्त, मस्त आणि खिशाला परवडणारे असे हे लिंबू सरबत. पण उन्हाळ्यामध्ये लिंबू अतिशय महाग होतात, तर रोज लिंबू सरबत करणे शक्य होत नाही. त्यासाठीच अगदी साधा सोपा पर्याय म्हणजे लिंबू सरबत प्रीमिक्स. अगदी कधीही तुम्ही झटपट असं लिंबू सरबत उन्हाळ्यामध्ये करून पिऊ शकता. 4 ते 5 महिने आरामात तुम्ही हे प्रीमिक्स टिकवून ठेवू शकता. त्याचीच रेसिपी आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी 10 मोठ्या आकाराचे लिंबू स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर चाकूने त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. जेवढं प्रीमिक्स तुम्ही बनवणार आहात तेवढे लिंबू इथं तुम्ही कापून घ्यायचे आहेत. मी 5 ते 6 लिंबूचं प्रीमिक्स बनवणार आहे. हे मोठ्या आकाराचे लिंबू होते आणि खूपच रसदार असे होते, त्यामुळे मी 5 ते 6 लिंबू इथं मधोमध चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर लिंबूच्या गाळणीने मी इथं रस एका वाटीत काढून घेणार आहे. एका एका फोडीचा इथं मी रस काढून घेणार आहे. इथं अर्धी वाटी एवढा रस निघलेला आहे. एका पसरट ताटामध्ये तो रस मी सर्वात अगोदर ओतून घेणार आहे. यामध्ये बिया अजिबात येता कामा नये. जर बिया आल्या तर त्या काढून टाकायच्या आहेत. एका पसरट ताटामध्ये मी सर्वात अगोदर रस ओतून घेतलेला आहे. जेवढा रस त्याच्या 3 पट इथं तुम्ही साखर घ्यायची आहे. माझा पाऊण वाटी रस झाला होता, त्यामुळे मी इथं 1.5 वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर घालून घेतलेली आहे. त्या रसामध्ये साखर छान अशी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. इथं दाखवल्याप्रमाणे छान अशी मिक्स करून साखर घ्यायची आहे आणि एक 2 ते 3 दिवस याला फॅनखालीच सुकवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये सुकवायचं नाही, फॅनखालीच याला सुकवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे थोडंसं सुकल्यानंतर याला चमच्याने एकत्र करून ह्या अशा प्रकारे थोडंसं हलवून पुन्हा सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. 4 दिवसानंतर ह्या अशा प्रकारे साखर आणि लिंबाच्या रसाचे खडे तयार होतात. आता हे सर्व मी चमच्याने इथं सर्वात अगोदर काढून घेणार आहे आणि याची मिक्सरला मी पावडर करून घेणार आहे या खड्यांची. खूप सुंदर असं हे प्रीमिक्स बनून तयार झालेलं आहे आणि गरजेनुसार तुम्ही इथं मीठ वापरू शकता. इथं मी बारीक पावडर याची करून घेतलेली आहे. फक्त 1 चमचा प्रीमिक्स आणि हवं तेव्हा तुम्ही लिंबू सरबत बनवून पिऊ शकता.